जय श्री गणेश. नमस्कार, माझं नाव आहे दीपक आणि तुमच्या सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप स्वागत आहे. मी सध्या आलो आहे माळाच्या गणपतींकडे. जालना जिल्ह्यातील जालना तालुक्यामध्ये माळाचा गणपती म्हणून प्रसिद्ध असं देवालय आहे. जालना सिंदखेड राजा रोडवर हे ऐतिहासिक सुंदरसं देवालय आहे, ज्याची स्थापना स्वतः रंगनाथ महाराजांनी केली आहे. तर हे देवालय आपण पाहूया, थोडी माहिती जाणून घेऊया आणि श्री गणपतींचे अर्थात माळाचे गणपती जे आहेत त्यांचं दर्शन घेऊया. खूप सुंदर देवस्थान आहे. हा संपूर्ण व्हिडिओ पहा, लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जालना सिंदखेड राजा रोडवर जालना शहरापासून अंदाजे पंधरा किलोमीटर, त्याच्यापेक्षा कमीच येईल, मी येऊन पोहोचलो आहे माळाचे गणपती. हे आहे देवालयाचं प्रवेशद्वार. ओम गंगणपतये नमः. आज जाऊयात आपण गणरायांचं दर्शन घेऊया. हे बघा, हा परिसर आहे आणि हे प्रवेशद्वार. चला तर आता आपण ना माळाच्या गणपतींचं दर्शन घेऊया. हे स्वयंभू स्थान आहे गणरायांचं आणि आधी मंदिरात जाताना मूषकराज आहेत सुंदरसे, वर्ण पालीचे बल्लाळेश्वर आहेत, इथे सुद्धा श्री गणेश आहेत, त्यांना नमन करा. आज जाऊया आणि श्री गणरायांचं दर्शन घेऊया. हे गर्भगृह आहे, त्यात श्री गणेश विराजमान आहेत. इथं आहेत श्री माळाचे गणपती, नमस्कार करा. हे सुंदरसं त्यांचं स्वरूप आहे, यात सुंदरशा मखरात ते विराजमान आहे. छोटेसे मुक मूषकराज आहे आणि मग हे दोन्हीही गणरायांचे रूप आहे. श्री रंगनाथ महाराजांनी या देवालयाची स्थापना केली आहे. त्यांनी खरं तर पंढरपूरकडे जाताना संत गजानन महाराजांच्या इच्छेने खरं तर त्यांना दृष्टांत दिला होता रंगनाथ महाराजांना. तर त्यांनी बारा देवालयांची स्थापना केली, त्यातील हे एक महत्त्वपूर्ण देवालय, अर्थात ते माळावर होतं म्हणून यांना माळाचे गणपती असं म्हणून संबोधलं जातं. तर दर्शन घ्या.
असं काहीच आहे. हे स्वयंभू स्थान आहे, जागृत स्थान आहे. नमस्कार करा. ते एक गणराया आहेत आणि हे असे काहीसे हे सुंदरसे गणपती. तुम्ही जालन्यातून सिंदखेड राजाकडे जेव्हा येता तेव्हा हे मंदिर अगदी मुख्य रस्त्याच्या बाजूलाच आहे आणि तुम्हाला लगेच हे दिसून जाईल. चला आता आपण बाहेर जाऊयात. आपलं दर्शन झालं आहे माळाच्या गणपतींचं. नमस्कार करा. चला, सुंदरसं सजवलं आहे त्यांना. तर आपण श्री माळाच्या गणपतींचे दर्शन घेतले. हे स्वयंभू सिद्ध स्थान आहे आणि अख्ख्या जालन्यामध्ये प्रसिद्ध असे हे गणराय आहेत. इथे गणेश चतुर्थीला उत्सवसुद्धा असतो सुंदरसा आणि तेव्हाही तुम्ही येऊ शकता. इथे ना आधीवर भगवान बाबांचा एक फोटो आहे सुंदरसा. बघा इथे लिहिलं सुद्धा आहे, श्री गणपती मंदिर संस्थान माळाचा गणपती, अहंकार देऊळगाव, तालुका जिल्हा जालना. इथे गणपती स्तोत्र आहे, थोडी माहिती सुद्धा इथे दिलेली आहे. इथे गणपती मंदिराचे जे विश्वस्त आहे त्यांचं सगळ्यांचे नाव आहेत आणि खूप सुंदर स्थान आहे. आता आपण ना इकडे मंदिरावर बाहेर ना खूप एक तर हा कळस बघा किती सुंदर आहे, सुंदर ना. असं दाक्षिणात्य पद्धतीचं मंदिर आहे आणि वर ना श्री गणेशांची रूपं आहे. म्हणजे अष्टविनायकांची प्रतिमा वर सगळीकडे तुम्हाला दिसतील. हे बघा, या भागातनं मी तुम्हाला थोडं दाखवतो. हे बघा, हे असं काहीसं दिसतं, किती सुंदर आहे ना. आता थोडं थोडं पाऊस यायला लागलाय. मी पटकन तुम्हाला दाखवतो. याच्या या भागात ना छोटंसं एक तलाव सुद्धा आहे जिथे गणपती विसर्जित केले जातात आणि अष्टविनायकांचे सगळे रूप तुम्हाला इकडे दिसतील. हे बघा, इथे मंदिराचा कळस खूप सुंदर आहे. एकंदर हे देवालय अगदी सुंदर आणि साफ परिसर आहे. इकडे कार्यक्रमासाठी एक सुंदरसा हॉल सुद्धा केला आहे. हा पिंपळ वृक्ष आहे. येताना हनुमंतराया आहे, तुम्हाला हनुमंतरायांचंही दर्शन इथे होईल, त्यांनाही इथनं प्रणाम करा. त्याचबरोबर इकडे महादेव सुद्धा आहेत, त्यांनाही प्रणाम करूया. हर हर महादेव, नमस्कार करा.
हे बघा इकडे. तर रंगनाथ महाराजांना संत गजानन महाराजांनी दृष्टांत दिला आणि शेगावकडून पंढरपूरकडे जाताना श्री गणेशांची स्थापना करावे असं सांगितलं आणि म्हणून मग रंगनाथ महाराजांनी, न्हाव्याचे जे रंगनाथ महाराज आहे त्यांनी मग या सुंदरशा गणरायांची स्थापना केली. सो अद्भुत असं ऐतिहासिक आणि खूप सुंदर हे देवस्थान आहे. गणाजी खूप सुंदर दिसतात इथले. खूप मोठी घंटा आहे इथे. आणि नेहमी तुम्ही जर या भागात असणार तर इकडे तुम्ही येऊ शकता, माळाच्या गणपतींचे दर्शन घेऊ शकता. नमस्कार करा. तर आपण माळाच्या गणपतींचं दर्शन घेतलं आणि मी सध्या येऊन पोहोचलो आहे माळाच्या गणपती अर्थात श्री गणपती संस्थानाचे अध्यक्ष किशोरजी मिश्रा यांच्याकडे.
जय गणेश.
नमस्कार सर.
जय गणेश.
जय गणेश. सर, या देवालयाबद्दल मला थोडी माहिती द्या ना. माळाचे गणपती आपण म्हणतो, किती जुनं आहे?
हे देवालय खूप ऐतिहासिक संस्थान आहे.
हम्म.
इथं जी गणपती बाप्पाची जी मूर्ती आहे तिथं एक गजानन महाराज त्यांच्या टायमाला एक संत होते रंगनाथ महाराज म्हणून.
हम्म. हम्म. नावाचे.
ग गजानन महाराजच्या पुस्तकात नाव आहे त्यांचं.
हम्म, हम्म.
गजानन महाराज त्यांच्या भेटीला आले होते.
अच्छा.
तर त्या संतांना ही मूर्ती घडवलेली आहे हातानं.
हम्म, हम्म.
तर तिथं मंदिरावर एक लिंबाचं झाड आहे, कडुलिंबाचं. ते कडुलिंबाच्या झाडाखाली बसून त्यांना ती मूर्ती घडवली.
अच्छा अच्छा.
ती मूर्ती घडवण्याचं त्यांचं कारण असं होतं, त्या पुस्तकात त्यांचं लिहिलेलं आहे की गजानन महाराज दरवेळे दरवर्षी पंढरपूरला जाते, जे दिंडी जाते पंढरपूरला, पंढरपूर ते शेगाव ते पंढरपूर.
हम्म, हम्म. हम्म. जायचंय, हां. शेगाव ते पंढरपूर, बरोबर.
मग येता वेळेस पंढरपूर ते शेगाव गजानन महाराजची दिंडी माळाच्या गणपतीवर विश्रांतीसाठी थांबते, आज बी थांबते.
जायचंय, हां. हो, अच्छा. अरे वा, हां हां, ओके.
हां, तर ती मूर्ती सरळ सोंडेची गण मूर्ती आहे, श्री रंगनाथ महाराज यांच्या हस्ते घडवलेली आहे.
त्याची स्थापना झाली आहे.
खूप मिरॅकल गणपती आहे.
हम्म.
आपण स सच्च्या मनाभावानं, खऱ्या मनाभावानं प्रार्थना करेल त्यांना सग पूर्ण त्यांची होती अपेक्षा.
जोही प्रार्थना करेल. हम्म. असं जागृत स्थान आहे असं आपण म्हणूया.
जागृत स्थान आहे. हां, दर महिन्याच्या संकष्ट चतुर्थीला खूप मोठी यात्रा भरते.
आणि सर, हां. हम्म.
आम्ही मंदिरातर्फे दरवर्षी तिथं हरिनाम सप्ताह करतो, गणेश जयंतीचा उत्सव मनवतो.
हम्म. हम्म.
आता दहा दिवस सारखे भंडारे राहतील.
हम्म.
श्रावण मासात सारखे भंडारे असते. हां हां, खूप देवाच्या कृपेनं चांगले विकास.
ऐतिहासिक स्थान आहे. रंगनाथ महाराजांनी बारा गणपतींची स्थापना केली होती, त्यातले हे एक गणपती म्हणून सुद्धा प्रसिद्ध आहेत.
हां, त्याच्यातली एक गणपती आहे. हां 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 हां,
असं जालन्यामध्ये तर अगदी सुंदर, जालन्याच्या जवळच येणारं एवढं सुंदर मंदिर आहे.
जवळच आहे. जालन्यामध्ये दोन मोठे गणपती आहे. एक राजूर, राजूरचा गणपती जे ज्याला म्हणतात अडीच पीठामधून एक पीठ आहे.
हम्म. हम्म, हम्म.
सेकंड नंबरचा गणपती जालना, जालन्याला माळाचा गणपती आहे.
हम्म. माळाचा गणपती. या सगळ्या माहितीसाठी खूप खूप धन्यवाद sir.
Jai Ganesh.
Thank you very much. Jai Ganesh.
तर आपण माळाच्या गणपतींचे दर्शन घेतले, थोडी माहिती जाणून घेतली. अगदी सुंदर स्थान आहे आणि तुम्ही जालनातून संध्याकाळीकडे जात असणार, संध्याकाळचे असणार का जालनाचे असणार, तर इकडे माळावरच्या गणपतींचे दर्शन घेण्यासाठी नक्की या. किंवा तुम्ही जर न्हाव्याला जात असणार रंगनाथ महाराजांच्या देवालयाकडे तेव्हाही तुम्ही इथे येऊ शकता. आता मी सुद्धा निघतो आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर आणि या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आपण भेटूया लवकरच. तोपर्यंत thank you very much for watching this video. Bye, take care. Jai Shri Ganesh.